प्रचंड प्रतिसादाने Digras येथे हॉटेल दरबार सुरू. कोलकाता, लातूर, उत्तराखंड व महाराष्ट्रातील 18 कारागिराकडून शाकाहारी व मांसाहारी पदार्थाची 132 प्रकारचे डिशेस उपलब्ध. फॅमिली व जनरल सिटिंगची व्यवस्था. Birthday party, kitty party, anniversary party करिता विशेष व्यवस्था. पत्ता: हॉटेल दरबार, आर्णी बायपास, आर्णी रोड, Digras. संपर्क: आतिकभाई महाराष्ट्रवाले, Digras. मोबाईल क्रमांक 8896858585. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. गांजा विक्री करणाऱ्या महिलेस अटक. Digras तालुक्यातील मोख क्रमांक 2 येथील घटना. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ व पोलीस स्टेशन Digras यांची संयुक्त कारवाई. काल दिनांक 2 जून रोजी Digras तालुक्यातील मोख क्रमांक 2 येथील 45 वर्षीय महिलेला घरी गांजा विक्री करण्याच्या प्रकारावरून अटक केली आहे. सदर महिलेच्या घरी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ व Digras पोलिसांनी धाड टाकली असता त्या महिलेच्या घरामधून विक्री करण्याच्या उद्देशाने 2 किलो 800 ग्राम किंमत 33,600 रुपयाचा गांजा बाळगल्याने तिचे घरावर छापा टाकून सदर महिलेवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. काल रात्री Digras JMFC न्यायालयाची परवानगी घेऊन महिलेला अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, SDPO Chilumula Rajinikanth यांच्या मार्गदर्शनात सतीश चौरे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, सेवानंद वानखडे पोलीस निरीक्षक Digras, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय महाले स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वाघ, पोलीस उपनिरीक्षक राजेश लाखर पोलीस स्टेशन Digras, police अंमलदार बबलू चव्हाण, सोहेल मिर्झा, सचिन घुगे, किशोर झेंडेकर, मिथुन जाधव, अमित झेंडेकर, अमित कुमरे, मिथुन जाधव, महादेव फलटणकर, सरजू चव्हाण, सारिका मोरकर, ज्योती राठोड, दत्ता कुमरे यांनी यशस्वीरित्या पार पाडली. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.